सर्वांना सर्वप्रथम दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. भक्तांनो बघा, 17 ऑक्टोबर 2025 वार शुक्रवार, आजपासून दिवाळीची सुरुवात होत आहे. आज वासुबारस. प्रत्येक वर्षी दिवाळी ही 5 दिवसांची साजरी केली जाते. पहिल्या दिवशी वासुबारस, दुसऱ्या दिवशी धनत्रयोदशी, तिसऱ्या दिवशी लक्ष्मीपूजन, चौथ्या दिवशी पाडवा आणि पाचव्या दिवशी भाऊबीज. म्हणजे वासुबारसापासनं दिवाळीची सुरुवात होते. वासुबारसाच्या दिवशी आपण पहिला दिवा आपल्या दारात लावत असतो. बघा, <clears throat> वासुबारसाचा जो दिवस आहे हा गोमातेची सेवा करण्यासाठी, गाय आणि तिच्या वासराच्या पूजनासाठी हा दिवस अत्यंत प्रभावी मानला जातो. याच दिवशी गोमातेने तिच्या वासरासाठी, तिच्या लेकरासाठी व्रत धरलं होतं आणि त्यामुळे बघा या व्रताला नंदिनी व्रत असे म्हटले जाते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच वासुबारसाच्या दिवशी करावयाची एक सर्वात प्रभावी सेवा सांगणार आहे, जी प्रत्येक आईला आपल्या मुलांसाठी करायची आहे. बऱ्याच वेळा असं होतं की आपली मुलं आपलं ऐकत नाहीत, मुलांची हवी तेवढी प्रगती होत नाही, मुलांना यश मिळत नाही, प्रत्येक कामात त्यांना अडथळे येतात, अडचणी येतात, संकटे येतात. म्हणजे आपण खूप प्रयत्न करतो मात्र तरीही तुमच्या मुलांना हवं ते मिळत नाही. बघा, त्यासाठी प्रत्येक आईने जर आजच्या दिवशी हा उपाय केला तर तुमच्या मुलांची प्रगती कुणीच रोखू शकणार नाही. तुमच्या मुलांना प्रत्येक क्षेत्रात यशाची प्राप्ती होईल, प्रत्येक गोष्टीत त्यांची प्रगती होईल, प्रत्येक गोष्टीत त्यांना यश जे आहे ते मिळत जाईल. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुमची मुलं हा उपाय करण्यासाठी तुमच्या जवळ किंवा तुमच्या समोर असणं आवश्यक आहे. जर तुमची मुलं तुमच्या जवळ असतील तरच तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. बघा, या दिवशी वासुबारसाच्या दिवशी असंख्य महिला व्रत धरतात. आता आज रमा एकादशी सुद्धा आहे, त्यामुळे बऱ्याच महिलांचे व्रत असतीलच. आता असं नाही की व्रत असलं किंवा उपवास केला तरच हा उपाय करायचा आहे, कुणीही हा उपाय जो आहे तो करू शकतो. सगळ्यात पहिले या उपायासाठी तुमची जी मुलं आहेत त्यांना स्वच्छ सुंदर स्नान करायला सांगायचं. दिवसभरात कधीही हा उपाय करा, सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्री, कुठल्याही वेळात. जेव्हा हा उपाय करणार असाल त्याच्यात थोडा वेळ अगोदर मुलांना सांगा की छान स्नान करून घे, म्हणजे अंघोळ करून घे. मुलांची अंघोळ झाली की त्याच्यानंतर एक चौरंग, एक छोटा चौरंग किंवा पाट घ्यायचा. सगळ्यात अगोदर चौरंगाच्या खाली एक रांगोळी किंवा एक चौक किंवा स्वस्तिक काढायचं, त्याच्यावरती हा चौरंग ठेवायचा, त्याच्यावरती काहीतरी कापड ठेवायचं आणि त्या कापडाच्या वरती आपल्या मुलांना बसायला लावायचं. आपली मुलं त्या चौरंगावर किंवा पाटावरती बसली की त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्यात पहिले आज मुलांचं औक्षण करायचं आहे. छान औक्षणाचं ताट घ्यायचं, त्यामध्ये दिवा घ्यायचा, हळदी कुंकू घ्यायचं, अक्षता घ्यायच्या, थोडी फुलं घ्यायची. जसं आपण नेहमी मुलांचं औक्षण करतो त्या पद्धतीने मुलांचं औक्षण करून घ्यायचं, हळदी कुंकू लावून घ्यायचं. हे सगळं करून झालं की त्याच्यानंतर आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे.
आता दिवाळीत सगळ्यांनाच माहिती आहे की मातीच्या पंतीलाच विशेष मान आहे. सगळ्यांकडे मातीच्या पणत्या असतील. एक मातीची पणती घ्यायची आहे आणि त्याच्यात राईचं तेल घालायचं आहे. आता तेल ताई वेगळं घालू किंवा तूप घालू नाही, या उपायासाठी राईचंच तेल घालायचं आहे आणि त्या दिव्यामध्ये शक्यतो काळ्या रंगाची वात घालायची आहे. काळं कापड असेल तर ते फाडा, त्याची वात बनवा. समजा खूप प्रयत्न करूनही नाहीच मिळाली काळ्या रंगाची वात, तर मग अशावेळी सफेद वात घातली तरीही चालेल. दिवा प्रज्वलित करायचा आहे म्हणजे पेटवायचा आहे. हा दिवा आपल्या उजव्या हातात घ्यायचा आहे. आपल्या उजव्या हातात हा दिवा घ्यायचा आहे. उजव्या हातात हा दिवा घेऊन त्या दिव्यामध्ये 2 अख्ख्या लवंगा आणि 2 काळे मिरी घालायचे. दिव्यातलं जे तेल आहे त्यामध्ये 2 अख्ख्या लवंगा आणि 2 काळे मिरी घालायचे आहे. आता हा जो दिवा आपण हातात घेतलेला आहे तो आपल्या मुलांवरून 7 वेळा उतरवायचा. किती? 7. एकदा, दोनदा, तीनदा, चारदा, पाचदा, सहादा, सातदा. 7 वेळा हा दिवा आपल्या मुलांवरून वरपासून खालपर्यंत उतरवून झाला. दिवा उतरवत असताना तुम्हाला त्यामध्ये मुलांच्या यशासाठी, मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांना प्रत्येक गोष्टीमध्ये यशप्राप्ती होण्यासाठी प्रार्थना करायची आहे, लक्षात ठेवा. 7 वेळा हा दिवा उतरवून झाला की घराच्या दक्षिण दिशेला किंवा देवघराच्या समोर हा दिवा ठेवायचा. देवघराच्या समोर पण ठेवू शकता किंवा घराच्या दक्षिण दिशेला पण ठेवू शकता. आता हा दिवा तिथे उतरवून ठेवला की त्याच्यानंतर त्या दिव्यावरती एक मोठं भांडं ठेवायचं. खोलगट भांडं ठेवा, एखादं पातेलं ठेवा, जे तुम्हाला शक्य ते भांडं ठेवा. ठीक आहे. जे कुठलं भांडं आहे ते त्या दिव्यावरती ठेवून झालं की त्याच्यानंतर त्या भांड्याला जी काजळी साठेल, जे काळं साठेल त्या भांड्याला, ते काळं एक 2 तासाने, 4 तासाने, 3 तासाने, 2-3 म्हणजे जेव्हा तुम्हाला वाटेल की आता मी हे उघडून बघतीये भांडं, तेव्हा 2-3 तासाने ते भांडं काढायचं. त्याला जी काही काजळी साठेल ती एकत्रित जमा करायची, व्यवस्थित एकत्रित जमा करायची आणि त्या काजळीचा एक टिका तुमच्या मुलांच्या कपाळाला आणि कानाच्या मागे लावायचा. बघा, हा उपाय तुम्हाला 2 मुलांसाठी करायचा असेल तर यासाठी तुम्हाला 2 दिवे लागणार आहेत. 2 दिवे. 4 लोकांसाठी करताय तर 4 दिवे. जेवढे तुमच्या घरामध्ये मुलं आहेत तेवढ्या मुलांसाठी तुम्हाला तेवढे दिवे घ्यायला लागणार आहेत. आणि प्रत्येकाचा दिवा सेपरेट ठेवून त्यामध्ये साठलेली काजळी त्या त्या मुलांच्या कपाळाला आणि कानाच्या मागे लावायची आहे. बघा, जर आज हा उपाय तुम्ही केला, तुमच्या मुलांसाठी ही छोटीशी सेवा जर तुम्ही आज केली तर तुमच्या मुलांच्या आयुष्यात असणारे जे काही अडथळे आहेत ते दूर होतील. मुलांच्या प्रगतीच्या वाटा चहूबाजूने खुल्या होतील. प्रत्येक कामात येणारं अपयश जे आहे ते निघून जाईल. तुमच्या मुलांच्या पाठी काही आजार पण येत असेल, एक आजार बरा झाला की दुसरा आजार किंवा एकच आजार वर्षभर अशी काही समस्या असेल तर ती समस्यासुद्धा दूर होऊन जाईल. खूप साधा उपाय आहे. बऱ्याच वेळा असं होतं की आपली मुलं चांगलं व्यवस्थित खातात, मुलं छान अभ्यास करतात, आपल्या जवळच्या लोकांना ते बघवत नाही आणि त्यांची नजर लागते. कधी कधी आपल्या घरातल्याच लोकांची नजर आपल्या मुलांना लागते. मग ही नजरबाधा असेल म्हणजे नजरदोष असेल, बाहेरील बाधा असेल, काही शत्रुबाधा असेल, काहीही, ते सगळंच्या सगळं या उपायाने तुमच्या मुलांच्या आयुष्यातून कायमचं निघून जाईल. जेव्हा दोष, क्लेश, आजार हे सगळं काही निघून जाईल तेव्हा नक्कीच तुमच्या मुलांच्या प्रत्येक गोष्टीत त्यांना यश मिळेल, त्यांची प्रगती होईल, लक्ष्मी त्यांच्यावरती प्रसन्न राहील. जर या दिवाळीमध्ये तुमच्या मुलांची किटकिट किंवा तुमच्या मुलांची ही किरकिर संपली किंवा तुमच्या मुलांच्या मागची ही बाधा संपली तर संपूर्ण जे वर्ष आहे ना पुढचं ते तुमच्या मुलांसाठी अत्यंत उत्तम जाईल. खूपच साधा उपाय आहे, एक फक्त नि फक्त 10 मिनिटाचा उपाय आहे, पण या उपायाने तुमच्या मुलांचं म्हणजे तुमच्या मुलांचं भाग्य बदलू शकते. या उपायाने तुमच्या मुलांचं प्रत्येक गोष्टीमध्ये यश त्यांना मिळू शकते. नक्की करा आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.